जवळपास दीड कोटी रुपये खर्च करून कोपरगाव शहरातील प्रमुख मानला जाणारा गोदावरी नदी लहान पूल ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंतच्या या रस्त्याचे डांबरीकरण व नूतनीकरण करण्याचे सध्या काम सुरू करण्यात आले आहे. मात्र या रस्त्याच्या कामात गुणवत्ता नसल्याचा आरोप मनसेचे अनिल गायकवाड तसेच विनय भगत यांनी केला आहे. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात सुरू असलेले काम बंद पाडत पालिका अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार यांना चांगलेच धारेवर धरले व सदर काम गुणवत्तेत सुरू असल्याचा पुरावा द्यावा, अन्यथा काम होऊ देणार नसल्याचा पवित्रा त्यांनी हाती घेतला होता. दरम्यान नगरपालिका बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता गीते सुराळकर व कर्मचारी यांनी सदर ठिकाणी येऊन अनिल गायकवाड व विनय भगत यांच्याशी चर्चा केली व सदर रस्त्याचे काम हे दिलेल्या वर्क ऑर्डरप्रमाणे होते की नाही यासाठी रस्त्याची लांबी, रुंदी, खोली, लेअरची जाडी तसेच डांबराचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले आहे. या कामात काही त्रुटी आढळल्यास संबंधित ठेकेदारावर कारवाई केली जाईल असे पालिकेचे अधिकारी गीते यांनी माहिती देताना सांगितले आहे.
स्मारकाजवळ जे रस्त्याचं जे काम चालू आहे, स्थानिक नागरिकांनी, काही मनसेचे पदाधिकारी, सकल मराठा समाजाचे पदाधिकारी काही, त्यांनी हे सदीर जे रस्त्याचं काम चालू आहे हे चांगल्या क्वालिटीचं चालू नाही असं त्यांचा आरोप आहे.
हां,
तर काय नेमकं सांगा,
त्यांच्यासाठी एवढंच सांगणं आहे की मी काल प्रत्येक वेळेस अर्ध्या अर्ध्या पाऊण पाऊण तासाला येऊन पन्नास एक शंभर मीटरच्या याच्यावर थिकनेस एक चेक केली आहे आणि त्यांचा एक डाऊट होता टेम्परेचरबद्दलचा, ते पण आता टेम्परेचरचं मीटर लावून त्यांना दाखवलेलं आहे आणि त्यासाठी आणखी म्हणून आम्ही टेस्ट पण घेतलेली ड- डांबरासाठी. आणि निकष एवढं आता सध्या तर निकष सध्या टेस्टिंग केल्यावरच कळतील, पण असं प्रथमदर्शी तर असं जाणवतं की काम आहे ते चांगल्या पद्धतीचं होतं.
काय नेमकं निकष निघाले? समजा निकषामध्ये जर काही त्रुटी आढळल्या तर काय नेमकं?
निकषामध्ये त्रुटी आढळल्यावर कॉन्ट्रॅक्टरवर शंभर टक्के कारवाई होणारच आहे, त्याबद्दल काही दुमत नाहीच आहे.
कारण याआधी देखील काही रस्त्यांचे कामं होऊन देखील महिना दोन महिने झालेले, मग आता ते उखडण्यास सुरुवात झाली, त्याची गुणवत्ता देखील व्यवस्थितरित्या आढळून आली.
त्याचा आणखी ते डी एल पी राहिलेलाच आहे त्याचा, आणि त्याच्यामुळं असं काही नाही की कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनं असा विचार करायची गरज नाही आहे की तो हे सुटलाय, काम झालंय आणि त्याचा आता तो जाणारच आहे, असं नाही आहे काही. त्याला तो काम पूर्ण आणि व्यवस्थित करून द्यावंच लागणार आहे, कारण नागरिकांसाठी खूप महत्त्वाचे आहेत रस्ते. आपल्या वरच्या प्रतिनिधींनी जे विधानसभेत असतील त्यांनी आपल्यासाठी एवढा निधी आणलाय, त्याचा व्यवस्थित वापर झालाच पाहिजे.
यावेळी अनिल गायकवाड व विनय भगत यांनी पालिकेच्या कामाबाबत नाराजी व्यक्त केली आहे.
कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते गोदावरी नदीच्या पुलाजवळील जे रस्त्याचं डांबरीकरणाचं काम चालू आहे ते काम आपण बंद बंद पाडलेलं आहे, काय सांगणार आपण, का बंद पाडलं?
हम्म. एकदम निकृष्ट प्रकार प्रकारचं काम चालू आहे ते. कामाला क्वालिटी नाही, काही नाही. मग त्याच्याकरता आम्ही आज इथं मराठा समाजाचे विनय भगत मनसेच्या वतीने मी इथं आलेलो आहे. तर आज आम्ही हे काम चेक केलं. मी कालपासून आता तमाशा पाहू राहिलो, कालपासून. आज हे इथं नगरपालिकेचे इंजिनियर आले गीते साहेब, त्यांनी इथं चेक करून दाखवलं आम्हाला. पण कालची क्वालिटी आणि आजच्या क्वालिटीत फरक आहे, हे मी शंभर टक्के सांगतो. ही शूटिंग पण आहे आपल्याकडं, मी खोटं बोलणार नाही. आणि ही शूटिंग पण आहे आमच्याकडं, तर मी दाखवून पण देणार आहे ती, तर काही विषय नाही. पण हे इतकं भंगार क्वालिटीचं काम चालू आहे आणि हे काम कमीत कमी दहा कोटीचं काम कोपरगावचे ठेकेदार सोडून हे येवलेंना दिलेले. का हो, कोपरगावचे ठेकेदार काय कुठले का काय? त्यांना काय नाही देण्यात आलं? आम्ही त्यांच्या गचंड धरला असतं. आज ते या ठिकाणी असतं, त्यांना इथे धरून आम्ही उभं केलं असतं. येवलेंना कुठं पाहायचं? त्यांचे कामगार बिचारे, त्यांना कुठं पा त्यांना काय बोलायचं आम्ही? तर बिचाऱ्यांना बोलून काय उपयोग नाही. स्वतः कॉन्ट्रॅक्टर इथं पाहिजे. आणि आम्ही साहेबाला सांगितलेले त्याचे बिलं काढायचे नाही, ही जो पण गॅरंटी नाही कामाची तोपर्यंत यांचे बिलं काढायचे नाही. यांचे जर बिलं काढले तर मी माझ्या तीव्र स्वरूपाचं आंदोलन नगरपालिकेत छेडणार.
आता देखील नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी इथं या ठिकाणी आलेले आहे.
हां
त्यांनी अ, डांबराची गुणवत्ता देखील अ, चाचणी करण्यासाठी नमुने घेतलेले आहे. काय नेमकं आपली चर्चा झाली त्यांची?
हां आता त्यांनी आम्हाला दाखवलं. आता हे नमुने त्यांनी जे घेतले ताब्यात, आणि याच्या आधी याचं आम्ही टेम्परेचर मीटर स्वतः पत्रकारांना दाखवलं. टेम्परेचर मीटर नव्हतं, टेम्परेचर मीटर त्याच्यानंतर पाच मिनिटांनी आणून लावण्यात आलेलं आहे. अहो या नगरपालिकेला आता या अतिक्रमणाचं सुचलं का? हा, अहो चोर सोडून संन्यासाला फाशी आहे. हा, मोठमोठे ना बिल्डर आहे ना, त्यांच्या अतिक्रमणाला पाडा पहिले. या गोरगरिबाचे काय पाडिता तुम्ही? आणि मी तुम्हाला दाखवणार आहे मोठमोठे अतिक्रमण कोणाचे हे मी तुम्हाला दाखवतो. काय व्हायचं ना ते होऊन जाऊ द्या कोपरगाव शहरामध्ये.